नमस्कार मित्रांनो, तुमची लाडक्या मी मी चालले आहे चाकरवाडी. आणाय सांग चिडलं. आता भूक लागली थोडस खिचाई खायला आहे ना, हो, भूक लागली म्हणून खायला. आमचा प्लॅन जरा बदलला आहे. आम्ही चाकरवाडीहून कपिलधारला. चला तर बघूया. इकडे तर बघा, इकडं इकडं बघा. वाव. नमस्कार मित्रांनो, आता बघा इथे किती छान डोंगर आहे आणि मला खूप खुशी होली आणि छान बी पडलाय. ही दोन्ही मैदान खूप खेळत आहे. अच्छा. छोटे का मोठा तो काय धबधबा आला. आता
शब्द बोलले की वाणी सुद्धा परिसरमा आणि म्हणून माऊलीची कृपा भरण्याची प्रसंग जो आहे असला तरी सुद्धा पद्मपत्र निवांबस सारखं नाहीतर आमच्या दत्तापुरी आप्पा आणि सगळ्या म्हणत होते पाण्याला फुल तेच केलं नाही, थोडा फुल लोकांना माऊली आहे समस्या करून. तसेच सोमनाथ आप्पा एकतरी चला या महानंदा काही स्वामी.
फलेले आम्ही आपण आला आहेत चाकरवाडीत. इथून निघू का?
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा पार्वती हो लोके माता उमामहेश्वर पार्वती परमेश्वर सहित गोमाता सहित दर्शन देवता.